आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांची 45वी व्याख्यानमाला. देशाच्या स्वातंत्र्यलढ्याच्या वेळी देशातील नागरिकांचे समाज प्रबोधन करून जनजागृती करणे या उद्देशाने सार्वजनिक गणेश उत्सव सुरुवात लोकमान्य टिळक यांनी केली. लोकमान्य टिळकांच्या या उदात्त ध्येयाला अनुसरून आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक हुपरी यांनी सहकारातून समाज प्रबोधन करण्याचा एक भाग म्हणून या संस्थेकडे दरवर्षी गणेशोत्सव काळामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन केले जाते. विविध विषयावर माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचे कार्य चालू असते. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील 45वी प्रबोधनात्मक व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेसाठी विविध क्षेत्रातील विचारवंतांना निमंत्रित करण्यात आले आहे. ही व्याख्यानमाला दिनांक 7/9/2024 ते 16/9/2024 या काळामध्ये स्वर्गीय LY Patil सभागृह, पैसाफंड बँक येथे रोज सायंकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत होणार आहे. यासाठी व्याख्याते व विषय पुढीलप्रमाणे. दिनांक 7/9/2024 मनोहर जोशी, विषय सहकार कालाचा आजचा आणि उद्याचा. दिनांक 8/9/2024 डॉक्टर रामचंद्र बाबुराव व्हनबट्टे, विषय माझे वास्तव्य. दिनांक 9/9/2024 सौ मनीषा उदय डांगे, विषय संस्कार आणि संस्कृती काळाची गरज. आणि दिनांक 10/9/2024 प्राध्यापक प्रकाश यल्लाप्पा कदम, विषय जगणे आनंदाचे. दिनांक 11/9/2024 बापू कोंडेकर, विषय Kolhapur to London by car. दिनांक 12/9/2024 मधुकर पाटील, विषय जगावे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, लढावे छत्रपती संभाजी महाराजांसारखे. दिनांक 13/9/2024 प्राध्यापक MP Patil, विषय युवाशक्ती, व्यसनमुक्ती आणि राष्ट्रभक्ती. दिनांक 14/9/2024 श्री विजय सदाशिव काळे, विषय चला थोडा विचार करूया. दिनांक 15/9/2024 डॉक्टर कौस्तुभ औरंगाबादकर, विषय मेंदूचे आरोग्य. सोमवार दिनांक 16/9/2024 सायंकाळी 5 वाजता सौ तेजस्विनी शिवराज नाईक, विषय पालकत्व आणि संस्कार. तरी या व्याख्यानमालेसाठी येणाऱ्या सर्व व्याख्यात्यांचे विचार ऐकण्यासाठी शहरातील पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन बँकेचे कार्यसंचालक शिवराज नाईक यांनी केले. यावेळी बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, नानासो गाट, आनंदराव उल्पे, आप्पासाहेब देसाई, शीतलकुमार पाटील, श्रीकांत नाईक, यशवंत पाटील, प्रमोद गाट आदी मान्यवर हजर होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.